कवयित्री शांता शेळके खांब नावाच्या एका कवितेमध्ये ते असे म्हणतात की कुशीत भार वाहून देते वंशाचा दिवा, पुढील अनेक पिढ्या संगे तीच जुळवते दुवा. भूमीत पाय रुजवून ती आभाळभर फुलते, देहाचाच खांब करून अवघे घर तोलते. मृत्युंजय या कादंबरीमध्ये शिवाजी सावंत यांनी एके ठिकाणी असं म्हटलेलं आहे की विश्व निर्माणकर्ता निर्माता हा जर कुशल रंगारी असेल तर त्याच्या प्रभावी कुंचल्याने त्याने निर्माण केलेली रंगाकृती जर कोणती असेल तर ती स्त्री होय. निर्वाणीच्या शेवटच्या हाताने प्रभावी कुंचल्याने त्याने स्त्रीची निर्मिती केली. होय, आज जागतिक महिला दिन. कुटुंबापासून ते देशाच्या राजकारणापर्यंत उज्ज्वल आणि दैदिप्यमान असा कर्तृत्वाचा वसा आणि वारसा निर्माण करणाऱ्या आणि भारताच्या विकासाच्या क्षितिजावर स्वतःची गौरवगाथा लिहिणाऱ्या सर्व रणरागिणींना महिला दिनाच्या मी आज खूप खूप शुभेच्छा देते. खरंच 365 दिवसापैकी हा आजचा दिवस हा उत्सवच म्हणायला पाहिजे, कारण भारतीय संस्कृती ही उत्सवप्रिय आहे. येणाऱ्या 364 दिवसांना खऱ्या अर्थाने ऊर्जा आणि बळ देण्याचं कार्य आजच्या दिनी होतं. आज आपण पाहतो की समाजामध्ये स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन, आज तिला खरं गरज आहे माणूस म्हणून वागवण्याची, तिच्यातील क्षमतांना संधी देण्याची. तिने अवकाश भरारी घेतलेली आहे. हे जग तिचं विस्तारण्यासाठी कुटुंबातील प्रत्येकापासून ते देशाच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत तिचं क्षितिज अधिक विस्तारण्यासाठी गरज आहे ती तुमच्या सहकार्याची, तिला माणूस म्हणून मानवतेच्या दृष्टिकोनातून पाहण्याची. खरंच आज तिला गरज आहे, ही महत्वाची गरज आहे. कारण असं म्हणतात की अर्ध विश्व हे महिलांचं असतं, अर्ध विश्व महिलापासूनच असतं. तीच असते सुरुवात, तीच असते सर्व काही, तिच्याशिवाय काही नाही. म्हणून प्राचीन काळापासून यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवताः, ज्या ठिकाणी नारीचा सन्मान होतो त्या ठिकाणी देवता या विराजमान होतात. आपल्याला देवता म्हणून सन्मान नाही करायचाय, तर तिला माणूस म्हणून माणुसकीच्या भावनेतून जर आपण तिला तिच्या विकासाची संधी उपलब्ध करून दिली तर नक्कीच आजच्या महिला दिनाचं औचित्य जे आहे ते साध्य झालंय असं मला म्हणावं असं वाटतं. एक गीत आहे, त्या गीतामधून खरंच छान असा आशय आहे की मधुबन खुशबू देता है, सागर सावन देता है, जीना उसका जीना है जो औरों को जीवन देता है. खरंच असं आपल्याला प्रत्येकाला जगता आलं तर. धन्यवाद.